खेकडा भजी, गोल भजी, कांदा भजी तुम्ही बऱ्याच वेळेस खाल्ले आहेत. तुम्ही कधी मुगाची भजी खाऊन बघितले आहेत का? आपण बऱ्याचदा गावाला जातो बघा, गावाला बऱ्याचदा मुगाची भजी भेटतात. सेम आपण तसेच घरी आज बनवणार आहोत. तर करायला खूप सोपे आहेत, 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतात. एकदा या पद्धतीने करून बघा, खूप मस्त लागतात खायला. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही एकाच वाटीने मेजरमेंट घ्या, म्हणजे तुमची ही रेसिपी तितकीच परफेक्ट होईल. इथं मी 250 ग्राम मुगाची डाळ घेतली आहे. जर वाटीचं माप बघायचं असेल तर वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर डाळ व्यवस्थित धुतल्यावर जे घाण पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी, स्वच्छ पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला पाऊण तासासाठी ही डाळ भिजत ठेवायची आहे. पाऊण तास किंवा 1 तासासाठी सुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. त्याच्यापेक्षा जास्त वेळ भिजत नका ठेवू, नाहीतर जास्त वेळ डाळ भिजली ना तर भजी खूप जास्त तेलकट होतात. तर आता आपण पाऊण तासासाठी ही डाळ भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करणार आहोत. इथं मी 4 ते 5 कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 3 ते 4 जास्त तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि सोबतच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा हे मिक्सरला पाणी न टाकता अदरकचं वाटून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर असं वाटण बनवायचं, भजी खूप मस्त होतात आणि चवीला इतके मस्त लागतात ना. तर हे वाटण आपलं तयार आहे. खूप जास्त बारीक वाटण करून घ्यायचं नाही, जाडसर ठेवायचं, म्हणजे भजी खूप टेस्टी होतात. हे वाटण ना आता आपण साईडला ठेवूया. आता डाळ बघूया आपली, पाऊण तास बरोबर झालेला आहे. तर डाळ बघू शकता मस्त अशी भिजलेली आहे. डाळ पहिल्यांदा असं नखाने दाबून चेक करायचं, म्हणजे समजते डाळ आपली भिजली का नाही ते. आता एक पातेलं घ्यायचं आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आहे. आता ही जी डाळ आहे ना आपल्याकडे, त्या डाळीमधलं पाणी आपल्याला सगळं निथळून घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये पाणी थोडं पण नाही ठेवायचं, नाहीतर भजी व्यवस्थित होणार नाहीत. आता ही डाळ ना आपल्याला सगळी या चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि 3 ते 4 मिनटासाठी ही डाळ आपल्याला अशीच चाळणीमध्ये ठेवायची आहे आणि पाणी पूर्ण निथळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ही डाळ साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथं कांदे कापायला घेऊयात. इथं मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. आता कांद्याचा वरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये कांदे कापायचे तशा आकारामध्ये तुम्ही कापू शकता. जास्त मोठ्या साईजमध्ये किंवा जास्त बारीक साईजमध्ये कांदे नका कापू, या पद्धतीने कांदे कापून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित सगळे कांदे आपले कापून झालेले आहेत. जर तुम्हाला कांद्याचं मेजरमेंट समजत नसेल तर वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता. आता एक वाटी मी इथं मुगाची डाळ घेतली होती ना, त्याच वाटीने एक वाटी आपण कांदा घेतलेला आहे. तर आता हे जे आपण ठेचा बनवला होता ना, ते ठेचासुद्धा आपल्याला या कांद्यावर टाकायचा आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ मिक्सरला छान फिरून घेणार आहोत. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडी थोडी करूनच डाळ मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्या आणि जास्त बारीक पीठ बनवायचं नाही आहे, तर या पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे भजी ना छान कुरकुरीत बनवून तयार होतात.
तर आता हे थोडं थोडं करून मी सगळं मिक्सरला डाळ फिरून घेतली आहे. तर हे डाळीचं पीठ तुम्ही बघू शकता जास्त पातळ झालेलं नाही आहे, तर एकदम घट्टसर आहे. तुम्ही पण असंच बनवायचं म्हणजे रेसिपी परफेक्ट होईल. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तेलाचं कडकडीत मोहन वगैरे आपल्याला टाकायची गरज नाही, कारण डाळीची भजी असल्यामुळे खूप छान कुरकुरीत बनून तयार होतात. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला खूप थोडंसं चिमूटभरच खायचा सोडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 15 ते 20 सेकंदासाठी व्यवस्थित फेटून घेतल्यावर फेटून घ्यायचं म्हणजे भजीचं पीठ ना एकदम हलकं फुलकं बनून तयार होते आणि भजी मस्त असे कुरकुरीत बनून तयार होतात. आता हे पीठ आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेणार आहोत आणि मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर थोडं थोडं पीठ घेऊन आपण मस्त असे खमंग भजी तळून घेणार आहोत. जे मुगाची भजी असतात ना जास्त मोठ्या साईजमध्ये नसतात, खूप ते छोटे छोटेच असतात आणि छोटे छोटेच खायला खूप मजा येते. तर याच पद्धतीने तुम्ही ही भजी बनवा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता हे मी सगळे भजे थोडे थोडे करून याच्यामध्ये तेलामध्ये सोडले आहेत. आता हे छान याला तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. पहिल्यांदा तेल छान गरम करायचं आहे आणि मग हलकासा गॅस बारीक करायचा आहे. आणि ही भजी ना पहिल्यांदा चांगले व्यवस्थित सेट होऊ द्यायचे आहे. जर तुम्ही लगेच त्याला हलवत बसाल ना तर भजी लगेच तुटणार आणि त्या कढईला चिटकून बसतील. तर व्यवस्थित सेट झाल्यावर मगच त्या भजीला छान
परतून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईड छान खमंग आपल्याला तळून घ्यायची आहेत. मस्त अशी भजी तळून झाल्यावर झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि तेल ना त्याचं छान व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. ते भजी ना इतके मस्त बनवून तयार होतात ना आणि सोबत त्याच्यासोबत मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता, इतके कुरकुरीत झाले आहे ना, बराच वेळ कुरकुरीत राहतात. एकदा या पद्धतीने करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.